टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो सचिन भाऊ.
हा बोलतोय.
हां हां.
हॅलो.
हॅलो.
हा बोलतोय, मीच बोलतोय, Sachin Bhaiya Pawar. कोण बोलतोय आपण?
मी बनसोडे बोलतो सुकळीवरून, आपलं वाशिम जिल्हा, वाशिम जिल्हा.
कुठून? वाशिम जिल्ह्यामधून. पूर्ण नाव काय?
हां हां. आपलं सत्यप्रकाश बनसोडे.
बरं दादा बोला, काय विषय?
काय होतं, लाख रुपये माझ्या वा भाच्याला दिले ते माझे,
कशाला?
ते लग्नामुळे दिले ते त्याला.
कशाला?
लग्न लग्न होतं ना.
बर, कुठला आहे भाचा?
भाचा वाशिममधलंच आहे.
बर, प्रॉपर वाशिम जिल्ह्यामध्ये कुठे?
वाशिम जिल्ह्यामध्ये गाव आहे आमचं खेडेगाव शेजारी.
कुठलं गाव?
खेडेगाव आहे शेजारी सुकळी म्हणून.
सुकळी.
हां.
आणि तुमचं गावचं नाव?
सुकळी सुकळी.
ब- भाचा पण तुमच्या गावात असतो का?
हां
बर.
हां हां.
बोला बोला.
तर ते काय झालं, लाख रुपये दिले बघा, एक वर झालं, एक वर्ष बरोबर आता.
बर बर हां.
हां.
बर.
तर ते काही माघारी द्यायचं नावच घेणार आहो. काही याज याज नाही, याजानं काढून दिले ते भाऊ.
माघारी द्याई.
मी मी येणं चाला ना इकडं महिन्यानं.
बर.
इकडे पुण्यामध्ये नाही, आंबेगाव तालुका आहे.
बर.
इकडे निरगुडसरला मी कामाला कामाला हो.
बर.
पण ते काही याज नाही, मुदल नाही, काहीच नाही. सांगा मला, नऊ हजार महिना इथं.
बर.
हं? आता मी काय करावं, आहे का नाही?
बर.
असं झालं. पण आता काल परवा मी तुमच्या टायगर ग्रुप नाही का आपल्या असं घेतलंय ते बीडचे भाऊ आहेत कुठले तर नाही का, त्या भावाला फोन लावला होता, त्या बोललं त्याला ते
बर. बर.
ते म्हणला पंचवीस तारखेपर्यंत देतो आता उद्या नाही का.
बर.
तर ते म्हणलं बघू मग, म्हणलं सचिन भावाला फोन लावू का नको, लावू का नको, असं चालूच माझं ना.
बर.
पण तो लागला अचानक आज.
तर तुमचं फॅमिली मॅटर आहे नाही?
हा, फॅमिली मॅटर बरोबर आहे.
फॅमिली मॅटर आहे, तुम्ही आपसमध्ये मिटून घ्या.
हो, ते तुमची बरोबर. मी लय रेकॉर्ड ऐकलं भाऊ तुमच्या, प्रत्येक रेकॉर्डिंग प्रत्येक आहे ना, सगळे ऐकले मी.
बर बर बर.
हा, तुम्ही लय मानतो मी मनापासून.
बर.
तुम्हाला आहे ना देव मान मानतो मग खरं परत.
बर.
खरंच तुम्ही एक सचिन भाऊ आणि तुम्ही तर देव हा असं म्हणतो मी खरं. हो ना, लय भारी काम.
बर बर. काय काम कर काय काम करताय तुम्ही?
हा हा भाऊ, इथं गाय आहेत, गाय आहेत, मालकाच्या गाय आहेत, वीस गाय आहेत. हा, गाय नाही का, चारा पाणी गायचं, चारा पाणी वावरातलं शेतातलं सगळं करतो मी इथं.
बर. बर बर. मग तुम्ही एक लाख रुपये उसने म्हणून दिलतो का तुमच्या भाच्याला?
उसने म्हणून नाही हो, आपलं मालक नाही का, चुलत भावाचा मालकाचा नाही का, मालकाचा चुलत भाव कोणी याजानं काढून दिली ती माझी मी याजानं.
हम्म, हम्म.
हा, पाच रुपये शेकड्यानं दिली काढून.
बर.
पण असं परत झाला नंतर पुढं पुढं ते म्हणलं बाबा चार महिने देऊ आपण, म्हणलं बा चार महिन्यात काय झालं मग आता लाख रुपये पाच हजार महिना जाईल हे का नाही.
बरोबर.
आपल्या येळाचं महत्त्व आहे ना, आहे का नाही.
बरोबर.
असं करून दिलं तर म्हणजे
हं, हं.
हम्म. आता काय करता ते आपल्याला धोकाच द्यायला, फोन उचलत नाही, मग ब्लॅक नंबर टाकला.
बर.
काय करावं, मला दोन मुलं आहेत बारकाले, शाळेमध्ये जातात ते.
मग बर.
हा हो ना, काय करावं.
बर.
तिथं मला काही चांगले आहेत मला, पण मजुरी कमी आहे मला. इथे एक तर एक नऊ हजार महिना आहे, आहे का नाही.
बर बर.
नऊ हजार महिन्यामध्ये माझं धकवावं का मुलाचं करावं, काय करावं, आहे का नाही, का याच भरावं.
बरोबर.
आता मालका काय घेणं, मालकाला आपण दिले पैसे काढून म्हणल्यावर मालक काय म्हणे की आपल्या म आपल्या पैशातून काढून घे ना, आहे का ना बरं. हं?
बरोबर.
अजून एक साल घाल म्हणून दुसरं काही इलाज आहे, आहे का ना बरं भाऊ.
हं, हं.
मग त्याच्यामुळे म्हणलं भाऊ सचिन भाऊला म्हणलं बोललं म्हणलं कॉन्टॅक्ट केला म्हणजे चांगला होईल मग असं वाटलं.
हं.
बघू तुमचं तुम्हाला मी नंबर देऊ शकतो समजा काम पडलं तर, पण आता सध्या पंचवीस तारखेपर्यंत राहू द्या, आहे का नाही, असं असं वाटायला लागलं मला.
बर बर बर. हं. बर बर.
हम्म. नाही तुम्हाला नाही मानतो खरं, मी मनापासून मानतो तुम्हाला. एवढे एवढं पाहिजे मी आज भाऊ, मला काय सांगू, मी हातीगत कापतो का हातीगत कापतो आणि तुमच्या व्हिडिओ ऐकतो मी, खिशात नाही का मोबाईल ठेवून रेकॉर्डिंग ऐकतो, प्रत्येक रेकॉर्डिंग.
धन्यवाद धन्यवाद.
मला सांगा की तुम्ही या या तारखेला कोणाला बोलले, मी ते सांगू शकतो तुम्हाला, लगेच सांगतो, लगेच दोन मिनिटं सांगतो, माहिती आहे. खरं सांगतो की तुम्ही कोणा काल परवा कोणाला फोन आलता, तुम्हाला किती तारखेला किती बोलले तुम्ही, कोणाला काय बोलले, सगळं माहिती आहे मला.
बर बर. हं, हं, हं.
आणि त्या भावाला बोललो मी की म्हणलं असं ना असं, हे नाही का मुंडे भाऊ मुंडे भाऊ.
हे भाचा तुमच्या गावामधला आहे म्हणल्यावर मग भाचा तुम्हाला भाचा ऐकत नाही का? भाचा काय ब्लॉक ब्लॉक लिस्टमध्ये घातलाय म्हणल्यावर जाऊन त्याला बोलायचं ना.
हा मग तेच चाललो आता मी, मग म्हणलं बघू त्याला बोलू काय होते काय नाही, आहे का नाही.
हं, हं. मग गावाच्या गावाच्या बाहेर असतो का भाचा?
हा नाही गावामध्ये आहे भाऊ, आमच्या घरापाशीच घर आहे त्याचं.
मग घरापाशी घर असून ब्लॉकमध्ये नंबर टाकला मग काय लय मोठी गोष्ट आहे जाऊन भेटायचं त्याला.
हो ना हो, ते तेच झालं. भाऊ माझा आहे, भाऊ भावानं पन्नास हजार रुपये दिले त्याला लग्नासाठी, त्याच लग्नासाठी दिले ते.
हं? ते नाही हो दादा, लग्नासाठी दिला तुम्ही, मी मान्य केलं. शेवटी तुमच्या बहिणीचा मुलगा म्हणून.
हा
बहीण काय म्हणते तुमची?
बहीण काय, बहीण आता भाषा कोणच ना, ते म्हणते आले त्याच्याकडे नाही तर कुठून देईल, अशी आडवे तिडवे भाषा ना.
बहीण पण
हो ना, आता काय करावं.
असं का?
बहीण म्हणते त्याच्याकडे पैसे नाही पोराकडे, मग कुठून देईल, म्हणजे आडवे तिडवे भाषा, अशी व्यवस्थित भाषा बोलणार नाही.
काय काम करतो तो?
ते डीलर आहे हो भाऊ, डीलर असल्यामुळे नाही का ते राशन दुकान आहे त्याच्याकडनं.
राशनचं दुकान आहे.
हा चांगला पोरगा आहे बरं का, मला त्यानं मदत केली पहिले, केली मदत पाचशे चारशे हजार कवा दिली मदत केली, असं नाही म्हणत नाही आपण.
मग एक एक लाख रुपयामधून परत परत किती दिले?
त्यानं मला दहा हजार रुपये दिले असतील बरं का याच, पण
व्याजन व्याजन दिले तुम्ही का?
हा व्याजानं दिले भाऊ, दुसरं काढून दिले मी दुसरीकडून.
मग चुकीचं आहे ना हे, ह्यामध्ये चुकतंय ना तुम्ही.
हा मग ते झालं ना.
पाहुण्या रावळ्यामध्ये कधीच असा व्यवहार करायचा नाही.
हा
फॅमिली मॅटरमध्ये कधीच आपण असा व्यवहार करायचा नाही.
अहो, काय झालं भाऊ, चोवीस पंचवीस न नका गेल्या गेल्या वर्षी नाही का, अं, म्हणजे सव्वीस पेपरवाले लग्न होते बघ मुलाचं बरं का, आणि पैसे नव्हते.
म्हणून मला म्हणले ते, मी म्हणलं भाऊ याजन देतात आपल्याकडे, असं मुदल देत नाही कोणी. आपलं असं आलो कामाला आपण इकडे देत कोण देते का असं, आहे का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून मी म्हणलं भाऊ असं ना असं हे, तर म्हणले चालते दहा ना काढा म्हणले भाऊ तेव्हा ते, तरी मी पाचून दिले काढून त्यांना, आहे का नाही?
कसं माहिती आहे का, कधीच आपण फॅमिलीमध्ये व्यवहार करायचा नाही पाहुण्या रावळ्यामध्ये.
हो बरोबर बरोबर.
व्यवहार केल्यानंतर काय होत असतं ऐकून घ्या, पैसे गोडी गोडीत बोलून व्यवहार होतो ना, पहिले नंतर ना खूप उचका पाचका खूप गोष्टी माग माग मागात पडते नंतर.
नाही बरोबर. नाही तुमचे मी बरेच थोडे पाहिले, मला कळालं सगळं अगोदर कळलं ना, चुकलो होतो मी की बा म्हणलं बाबा असं नसतं होत असते, पण म्हणलं बा सगळं भाषा असल्यामुळे असं मी जोर करणार ना, आहे का नाही?
हम्म, हम्म,
माझी बायको मी दोघं बोललो आमच्या सगळं फॅमिली. नंतर सगळे होते गोड होते हो चांगले. माझा भाऊ बी होता मी आपण पण नंतर फिरला ना ते ते पलटला, आहे का नाही?
हम्म, हम्म, हम्म,
द्यायच्या वेळेला सगळे पलटले ना, एकटाच पडलो मी इथं. मी आता आंबेगाव तालुक्यामध्ये ना निळगोसर गाव आहे बघा, आपल्या दिलीप वळसे पाटील नाही का, त्यांच्या गावामध्ये येऊ कामाला मी, दिलीप वळसे पाटील.
हम्म, हम्म. बर.
काय करता आहे का नाही बरं? मग असं असते.
हम्म, हम्म,
मग तुमचं लय आदर आहे लय, मला काही लाख रुपयाचं काय नाही दिले मी ना समजा का नाही भाऊ, असं ते बरोबर आहे सगळ्या गोष्टी. पण मला तर लाख रुपये मग आपण फेडायचे म्हणल्यावर लय अवघड जाईल मला, दोन तीन वर्ष लागतील मग, आहे का नाही? पण फिटलेच ना, आहे का नाही बरं?
हम्म.
पण एरी किंवा की आपल्या घरचे माणसं असताना, आपला भाचा असताना, बहीण असताना आपला धोका भेटला म्हणजे लय मोठा होईल ना पश्चाताप हे जीवाला आपल्या, आहे का नाही? आपले लेकरं बाळ बायको काय म्हणून, आहे का नाही? किंवा सख्खे तुमच्या असताना आपल्याला धोका दिला एवढा मोठा, आहे का नाही भाऊ?
बर.
मग लाख रुपये काय आता मग मला सांगा, नऊ हजार महिना असून जाऊ दे, मग चार हजार खाण्यात आणि पाच हजार महिना भरतो मी, आहे का नाही? त्या बॉल हातापाया पडून म्हणतो बाबा याच घेऊ नका, फक्त मुदल मुदल घ्या, दहा पाच वर्ष दहा पाच महिन्यात सुटून जाईल, आहे का नाही बरं?
बरोबर.
त्या त्यातली गोष्ट. पण यायला यायला पुन्हा तोंडला दाखवायला लागाय का जागा राहील का आपल्यापाशी,
बरोबर ना.
आहे का नाही?
हम्म,
मग असं म्हणतो भाऊ की तुमची मी हडो लय बघितले, तुम्ही मला लय भारी वाटता, तुम्ही लय भेटले तर लय चांगलं होईल, पण भेटत ना तुम्ही म्हणजे म्हणजे मी लय लांब हो, तुम्ही लय लांब आहात. खरोखर तुम्ही लय चांगले माणसं आहात जिंदगीत, देवाने माणसं तुम्ही.
हम्म,
तर माझा तर विषय जाऊ द्या इकडे, पण तुम्ही लय चांगलं काम करता लोकांसाठी, याच्यासाठी मी तुम्हाला आभार मानासाठी फोन लावणार होतो समजा का बाबा, आहे का नाही?
हम्म, हम्म.
पण चुकून लागला म्हणलं चला बाबा बोल द्या. तुम्ही देव तर काय देवा म्हणून भारी आहात तुम्ही, माहिती आहे का खरोखर. मी एवढा कुठे ऐकलं तुम्ही तुमच्या भारी भाऊ, बरं का? तुम्ही बोलता रोख रोखठोक बोलता, रोखठोक काय फाड फाटून येऊ का फुटून येऊ असं बोलता तुम्ही.
हम्म. बरोबर ना, बरोबर. आपल्याकडे काय चुकीचं आपण चुकीचं बोलतच नाही ना.
हा तुम्ही असे असं हा तुम्ही असं बोलत ना की ल- कसं गुळमट लुचवणे असं बोलत ना तुम्ही काय हो हो नाही नाही म्हणजे असं पार्टीवर नाही का, पार्टीवर एखाद्याकडे माणूस तर तुम्हाला काही दिसत असेल समजा, आहे का नाही?
बरोबर.
तुम्हाला कोण काय दिलं की हो तुम्ही जग बोलायचं असं बोलत ना तुम्ही, रोखठोक बोलता.
हम्म.
तानाजी भाऊ नाही का तुमचा ते आदर्श आहे.
हो हो हो.
हा मग त्याच्यामुळे तुम्ही लय भारी बोलता.
हो ना, हो ना.
हा तुम्ही लय खरंच मला लय आवडतं तुम्ही. मला काय लाख रुपये भेटू नाही भेटू, पण तुमचा जर भेटलं समजा तर मग पाहू मी पंचवीस तारखेला फोन लावतो तुम्हाला.
नाही काय करा, तुमचे तुमचे आई वडील, तुम्ही आई वडील आहे असेल की तुमचे?
हम्म. नाही आई आहे, वडील नाहीत भाऊ मला.
मग आईला घेऊन तुमच्या भाच्याकडं तुमच्या बहिणीकडे जायचं. जे बंडाळ तुम्हाला चालू आहे, जे त्रास तुम्हाला चालू आहे, जाऊन त्यांना गोडीत गोडीत बोलायचं, मिटून घ्यायचं.
हा
शेवटी बहीण आहे, भाचा आहे आणि जाऊन तिथे मिटी गोडीत गोडीत काय विषय मिटून घ्यायचं.
हा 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 मग तेच ना मी म्हणलं भाऊ केस करणं चुकीचं आहे आपलं, हे का नाही बरं? काय होईल?
गोडीत काय ते विषय मिटून घ्यायचं. कुठे काय मदत लागला सांगा, आणखी मदत तुम्हाला करू, मदत मागा म्हणा. ओके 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 ओके.
हा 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 चालते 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 हा.
हो हो.